दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
नव्यानं बांधलेलं घरकुल नियमित करून मिळावं, स्वप्नांचा चुराडा होऊ नये, आयुष्यभराची जमापुंजी खर्च करून बांधलेलं घर अबाधित राहावं, अशी अर्जव अनेक सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय कुटुंबियांनी केली आहे. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे निश्चितपणे सकारात्मकता दर्शवतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. पालिकेकडून बांधकाम परवाना मिळाल्यानंतर अनेकांनी बांधकाम व्यावसायिक अर्थात बिल्डर्स, कॉन्ट्रॅक्टर मार्फत घराचं बांधकाम सुरू केलं. इमारत, घरं बांधूनही झाली, मात्र अचानकरित्या पालिकेकडून नोटीस आली आणि संबंधित कुटुंबियांची पाचावर धारण बसली. नियमबाह्य पद्धतीनं बांधकाम केल्याचा शेरा मारत म्हणणं मांडण्यासाठी 7 जुलै ही तारीख दिली. घराचं बांधकाम काढणारे सर्वच गर्भगळीत झाले. यामध्ये दोष कोणाचा? जागा मालकाचा, बिल्डर्सचा की पालिकेच्या संबंधित विभागातील काही अधिकारी कर्मचाऱ्यांचा? नियमबाह्य पद्धतीनं तसंच बांधकामात थोडाफार बदल अथवा जुजबी बदल झाला, मात्र बांधकामच अनधिकृत ठरवून पालिकेनं टोकाची भूमिका घेऊ नये, दंड करून बांधकाम नियमित करून घ्यावं अशी आर्त याचना अनेक जण करत आहेत. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी घरकुलाच्या स्वप्नावर नांगर फिरवू नये, सकारात्मक भूमिका घ्यावी, जेणेकरून स्वप्नांची धूळधाण होणार नाही, अशी कळकळीची विनंती करण्यात आली आहे. माणुसकीची जाण असणाऱ्या आयुक्तांनी दया दाखवावी, रीतसर दंड आकारून बांधकाम नियमित करावं अशी अपेक्षा व्यक्त होताना दिसत आहे. याआधी काही अभियंत्यांनी नियमबाह्य पद्धतीनं परवाने दिले, त्यांना अटक झाली, नंतर जामिनावर सुटकाही झाली. आयुक्तांच्या सक्त भूमिकेचा जरूर अभिमान आहे, परंतु गव्हाबरोबर खडे भरडले जाऊ नयेत. थोड्याफार बदलाला अक्षम्य चूक, गुन्हा, अपराध न ठरवता दंड भरून सर्वसामान्य नागरिकांना बांधकाम रीतसर करून मिळावं. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे न्याय देतील, अन्याय होऊ देणार नाहीत अशा अपेक्षा अनेकांनी मांडल्या. या घरकुलांसह संबंधितांच्या दुःखाच्या छटा, व्यथा जाणून घेऊयात पुढच्या बातमीपत्रात. पाहत रहा फक्त the news plus channel, बातम्या आणि बरच काही.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.